मंत्रिमंडळात छगन भुजबळांची एन्ट्री, कोण होणार नाशिकचा पालकमंत्री? छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पुन्हा एकदा नाशिकच्या पालकमंत्रीपदाची चर्चा सुरू झाली. नाशिकचा पालकमंत्री कोण होणार अशी चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. याचं कारण आहे छगन भुजबळांनी घेतलेली मंत्रिपदाची शपथ. नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी छगन भुजबळांचं नाव आघाडीवर असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली असून मंत्री छगन भुजबळ, मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे, मंत्री नरहरी झिरवाळ यापैकी कोण होणार नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री याकडे सर्वांच्या नजरा लागल्या असून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर लवकरच जिल्ह्याला पालकमंत्री बघायला मिळेल. CK 24 ताससाठी ब्युरो रिपोर्ट, चेतन कोळस, येवला.
माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नितीन पाटील गायकवाड, माजी सरपंच, अंगणगाव. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे, जनसंपर्क संचालक, Yeola merchant cooperative bank limited, Yeola. शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय सेल. आदरणीय साहेबांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम व समस्त निकम परिवार, आधारस्तंभ, संत सावता युवा ग्रुप माळीपुरा तसेच अंजनी सूर्य लॉन्स, येवला.